शेळी मेंढी पालनाद्वारे उद्योजकता विकास, कुक्कुट पालनाद्वारे उद्योजकता विकास, वराह पालनाद्वारे उद्योजकता विकास आणि पशुखाद्य व वैरण निर्मितीद्वारे उद्योजकता विकास. सर्वप्रथम आपण जर शेळी मेंढी पालन बघितलं तर राज्यभरात जास्त रिस्पॉन्स असलेली योजना आहे शेळी मेंढी पालनाद्वारे उद्योजकता विकास. घोडे पालन, त्यानंतर उंट पालन आणि गाढव पालन या सुद्धा स्कीम्स केंद्र शासनाने सुरू केल्या आहेत.
की जर बँकेने लोन जर दिलंच नाही तर मग काय होतं?
देशी अंडी देणाऱ्या पक्ष्यांसाठी कुक्कुटची योजना.
गावरांसाठी स्पेशल?
देशी, येस, ज्याच्यामध्ये तुम्हाला 25 लाखापर्यंत सबसिडी केंद्र शासन देत.
देशी. मला जर या योजनेचा लाभ घ्यायचाच आहे तर त्यासाठी अगोदर अर्ज करताना काय काळजी घेतली पाहिजे, या सगळ्या गोष्टी सांगा.
2022 पासून ही प्रोसिजर कंटिन्यू सुरू आहे. अर्ज अजून त्याची लास्ट डेट काही नाही. अर्जदार कुठल्याही दिवशी कुठल्याही वेळेला अर्ज करू शकतो. फक्त आता केंद्र शासनाचं एक पत्र आम्हाला आलं की नवीन अर्जदार आता अर्ज करू शकत नाही, हे फॉर टाइम बिंग असेल, पुढे परत अर्ज सुरू होतील.
राष्ट्रीय पशुधन योजना म्हणजेच NLM ही मागच्या 4 वर्षापासून राज्यात योजना लागू आहे. खरं तर केंद्र सरकारची योजना आहे, परंतु महाराष्ट्रातील जे कुक्कुटपालन करतात, शेळीपालन करतात, वराहपालन करतात आणि मुरघास उत्पादन करतात, हे जे बिझनेस करणारे शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांसाठी जवळपास 50 लाख रुपयापर्यंतची अनुदान देणारी ही योजना आहे. आणि म्हणजेच 1 कोटीचा प्रोजेक्ट असेल तर त्याला 50% अनुदान दिलं जातं आणि हे 50 लाख आपल्याला आपल्या अनुदान स्वरूपात मिळतात आणि पुढं आपण व्यवसाय वाढवू शकतो. परंतु ह्या योजना काय आहेत, नेमक्या याला अर्ज कसा करायचा, याचा आपण लाभ कसा घेऊ शकतो, याचे काय अटी निकष काय आहेत, हे आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत या संदर्भात माहिती देण्यासाठी पशुधन विकास अधिकारी डॉक्टर शरयू गोगावले आहेत. मॅम, तुमचं Lokmat Agro मध्ये स्वागत आहे. सुरुवातीला NLM राष्ट्रीय पशुधन जी योजना आहे ती नेमकं काय आहे ती आपण समजून घेऊयात. त्यानंतर मग त्याच्या अंतर्गत येणाऱ्या ज्या योजना आहेत त्या समजून घेऊयात. NLM काय आहे त्याबद्दल सांगा.
national livestock mission, राष्ट्रीय पशुधन अभियान ही केंद्र पुरस्कृत योजना आहे. यामध्ये केंद्र शासनाने रोजगार निर्मिती, उद्योजकता विकास हे उद्देश ठेवून ही योजना सुरू केली आणि यामध्ये भरपूर उपयोजना यामध्ये आल्या, ज्यामध्ये सुरुवातीला आधी शेळी मेंढी पालन आहे. शेळी मेंढी पालनाद्वारे उद्योजकता विकास, कुक्कुट पालनाद्वारे उद्योजकता विकास, वराह पालनाद्वारे उद्योजकता विकास आणि पशुखाद्य व वैरण निर्मितीद्वारे उद्योजकता विकास हे त्यामध्ये असलेले 4 उपघटक आहेत. योजना सुरू करताना सुरुवातीला शेळी मेंढी पालनाद्वारे उद्योजकता विकास या उपयोजनेअंतर्गत 500 + 25 ही युनिट साईज केंद्र शासनाने फिक्स केलेली होती, की ज्यामध्ये 50 लाखाचं अनुदान अर्जदारांना मिळत होतं.
पण जसे जसे लोक अर्ज करत गेले, केंद्र शासनाने त्यानंतर युनिट साईज कमी केल्या. 100 + 5, 200 + 10, 300 + 15, 400 + 20 आणि 500 + 25 या वेगवेगळ्या युनिट साईजसाठी सुद्धा शेतकरी नंतर अर्ज करू शकले 2023 नंतर.
हा, म्हणजे एका शेतकऱ्याला 500 शेळ्या घेणं.
500 शेळ्या घेणं आणि 50 लाखाचं किंवा त्या अनुषंगाने मग येणारं बँकेचं लोन, तर 100 + 5 युनिट साईज झाली तर त्यामध्ये अर्जदार 20 ते 25 लाखाचा DPR submit करू शकत होता, ज्यामध्ये कर्ज साधारण 8 लाखापर्यंतचं होतं, 2 लाख ॲप्लिकंट शेअर होता आणि अर्जदार म्हणजे मीडियम पद्धतीचे अर्जदार, मध्यमवर्गीय अर्जदार सुद्धा अर्ज करू शकत होते आणि ॲप्लिकेशन करून पुढे जाऊ शकत होते बँकेची कर्ज मंजुरी प्राप्त होऊन. यासाठी
आता या NLM अंतर्गत आपल्याकडे किती योजना आहेत, किती सुरू आहेत, किती त्याचा कालावधी काय आहे साधारणतः?
साधारण कालावधी अर्जदार अर्ज करू शकतायत. 27/12/2021 नंतर आपल्याला या योजनेची प्रशासकीय मंजुरी प्राप्त झाली आणि अर्जदार ऑनलाईन अर्ज करू लागले. अर्जदार अर्ज करताना अर्जदाराला बऱ्याचशा गोष्टी मॅन्डेटरी आहेत, त्याच्यामुळे काही डॉक्युमेंट्स आहेत, बँकेचं कर्ज मॅन्डेटरी आहे अर्जदारांना. अर्ज केल्यानंतर साधारण कमीत कमी 6 महिने ते 1 वर्षाचा कालावधी अर्जदाराचा जातो, ज्यामध्ये त्याला पशुसंवर्धन विभागाची प्रायमरी मंजुरी, बँकेची कर्ज मंजुरी, मंत्रालयातल्या समितीची मंजुरी आणि सर्वात शेवटी केंद्र शासन मंजुरी, या 4 टप्प्यांमधनं अर्जदाराला जावं लागतं.
6 महिने ते 1 वर्ष लागून.
कमीत कमी आहे 6 महिने तरी लागतायत.
ओके. पण मला एक सांगा की आत्ता यातल्या ह्या ज्या 3-4 योजना आहेत तर त्याची मला एक यादी सांगा आणि त्यातल्या कुठल्या योजनाचे अर्ज आत्ता सध्या सुरू आहेत आणि कुठल्या योजनेचे अर्ज येणाऱ्या काळात काही सुरू होतील, काय अर्जांची काय स्थिती आहे सध्या?
या योजनांमध्ये अर्ज करताना यापूर्वी तरी फक्त 4 उपयोजनांचा समावेश होता: शेळी मेंढी, कुक्कुट, वराह पालन आणि पशुखाद्य व वैरण विकास. आता मात्र 2024 मध्ये घोडेपालन, त्यानंतर उंटपालन आणि गाढवपालन या सुद्धा स्कीम्स केंद्र शासनाने सुरू केल्या आहेत. मग सर्वप्रथम आपण जर शेळी मेंढी पालन बघितलं तर राज्यभरात जास्त रिस्पॉन्स असलेली योजना आहे शेळी मेंढी पालनाद्वारे उद्योजकता विकास, की ज्यामध्ये युनिट सायझेस आहेत 10 ते 50 लाखापर्यंतची सबसिडी अर्जदारांना मिळते. त्यानंतर आहे कुक्कुटपालन. शेळी पालनाच्या खालोखाल कुक्कुटपालनाचे अर्ज आहेत की ज्यामध्ये तुम्हाला 25 लाखापर्यंत सबसिडी आहे.
त्यामध्ये किती पक्षी आपण ठेवायचे आहेत?
कुक्कुटपालन 1000 अधिक 100 आहे. परंतु कुक्कुटच्या बाबतीत एक गोष्ट आहे की हे ब्रॉयलर पक्ष्यांसाठी नाही, म्हणजे मांसल उत्पादनासाठी नाही आहे. ही कम्प्लिटली अंडी देणारे पक्षी, देशी अंडी देणाऱ्या पक्ष्यांसाठी कुक्कुटची योजना आहे.
गावरांसाठी स्पेशली देशी.
देशी, येस, ज्याच्यामध्ये तुम्हाला 25 लाखापर्यंत सबसिडी केंद्र शासन देत.
मग यामध्ये 3 टप्पे आहेत की अर्जदाराने प्रकल्प मंजूर झाल्यानंतर अर्जदार प्रोजेक्ट सुरू करतो. मग त्यामध्ये त्यांनी जो पेरेंट स्टॉक आम्ही म्हटलाय, समजा उदाहरणार्थ आपण धरलं कावेरी पक्षी अर्जदाराने आणले 100 1001 फिमेल 100 नर. मग पक्ष्यांनी दिलेली अंडी उबवणं, उबवलेल्या अंड्यातनं जे पक्षी बाहेर आलेत, पिल्लं बाहेर आली आहेत, त्यांचं मदर युनिटमध्ये संगोपन करणं आणि पक्षी विकणं, हॅचरी युनिट, हे सगळं हे मॅन्डेटरी गोष्टी आहेत की मांसल कुक्कुट पक्ष्यांसाठी ही योजना नाही, ब्रॉयलर पक्ष्यांसाठी नाही. It is completely for layer birds.
तिसरी?
तिसरी आहे वराहपालन, ज्यामध्ये केंद्र शासनाने 15 लाख ते 30 लाखापर्यंतचं अनुदान दिलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 50 अधिक 5 युनिट साईज आहे आणि 100 अधिक 10 युनिट्स आहे.
बरोबर. आणि चौथी?
चौथी आहे पशुखाद्य आणि वैरण निर्मिती. मग यामध्ये मुरघाससाठी योजना आहे, मुरघास उत्पादनाद्वारे उद्योजकता विकास. मग यामध्ये साधारण 50 लाखापर्यंतचं अनुदान देय आहे अर्जदाराला.
आता मला एक सांगा की आता ह्या ज्या चार योजना सध्या राज्यात सुरू आहेत आपल्या, तर एक एक योजनाचा आपल्याला एक एक योजनावरती तुम्ही मला सांगा की अर्ज कसा करायचा, सुरुवातीचे ते टप्पे कसे असतात, आज अर्ज केल्यानंतर मंजुरीचे जे दिवस तुम्ही सांगितले 6 महिने ते 1 वर्ष लागू शकतं, त्यानंतर शेतकऱ्यांनी काय करायचं आणि मला जर या योजनेचा लाभ घ्यायचाच आहे तर त्यासाठी अगोदर अर्ज करताना काय काळजी घेतली पाहिजे, या सगळ्या गोष्टी सांगा. सुरुवात आपण जे तुम्ही सांगितलं शेळी पालन ही एक पहिली योजना, सगळ्यात जास्त अर्ज आलेत, तर तिथपासून सुरुवात करूयात.
सर्वच उपयोजनांसाठी अर्ज करतानाची असलेली पद्धत आणि लागणारे डॉक्युमेंट्स हे इन जनरल सेम आहेत. लागणाऱ्या मॅन्डेटरी डॉक्युमेंट्समध्ये सर्वप्रथम तुम्हाला DPR, detail project report व्यवस्थित बनवावा लागतो. त्यानंतर दुसरा आवश्यक कागदपत्र आहे जमीन, ज्या जमिनीवर तुम्ही प्रोजेक्ट सुरू करणार आहे त्या जमिनीचा सातबारा, मग in case register lease agreement लागते वगैरे त्या गोष्टी अपलोड करणं तुम्हाला मॅन्डेटरी आहे. अर्ज करताना ॲप्लिकंट शेअरचा मोठा प्रश्न आहे आणि बँक लोन. सो बँक तुम्हाला कर्ज द्यायला मंजूर आहे या पद्धतीचे एक पत्र देखील आम्ही घेतो. त्यानंतर अकाउंटमध्ये तुमचा ॲप्लिकंट शेअर जेवढा तुम्ही ऑनलाईन फॉर्ममध्ये मेन्शन केला आहे, निदान तो प्रकल्प किमतीच्या 10% असावा, तेवढी अमाऊंट आम्ही तुमच्या अकाउंटमध्ये बॅलन्स आहे की नाही ते बघतो. त्यानंतर मात्र रेग्युलर कागदपत्र आहेत, बँकेचं 6 महिन्याचं बँकेचं स्टेटमेंट, कॅन्सल बँक चेक आहे, त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड, अर्जदाराचा फोटो, ट्रेनिंग आणि एक्सपिरियन्स सर्टिफिकेट मात्र मॅन्डेटरी आहे. की पशुसंवर्धन विभागासाठी अर्ज करताना साधारण तुम्ही त्या संदर्भातलं एखादं प्रशिक्षण केलं आहे का, शेळी मेंढीसाठी प्रकल्पासाठी जेव्हा तुम्ही अर्ज करताय. प्रायव्हेट गव्हर्नमेंट अनुभव, तुमच्या घरात शेळ्या असतील, वडिलोपार्जितरित्या शेळीपालनाचा व्यवसाय हा घरामध्ये आहेत, 10-12 शेळ्या पाळल्या जातात, त्या पद्धतीचं एक तुमचं अनुभव प्रमाणपत्र संबंधित दवाखान्याचे आमचे पशुधन विकास अधिकारी सुद्धा देत आहेत की यांना वडिलोपार्जितरित्या शेळीपालनाचा अनुभव आहे.
बरोबर. ते सर्टिफिकेट आपल्याला.
किंवा येस किंवा बऱ्याच वेळेला जे नवीन एंटरप्रिनर्स आहेत, पुढे येणारे अर्जदार आहेत, यांनी कुठे ना कुठे फार्मवर काम केलेलं आहे, तो त्यांचा अनुभव यामध्ये ग्राह्य धरला जातो.
बरोबर.
किंवा बरेच जण डिप्लोमा होल्डर्स आहेत, पशुसंवर्धन विभागाशी संबंधित जे डिप्लोमा आहेत ते कोर्सेस त्यांनी केलेले.
बरोबर.
सो त्यांना आम्ही अनुभव या कॅटेगरीमध्ये कन्सिडर करतो या ह्याच्यामध्ये.
कन्सिडर करतो.
मग या योजनेमध्ये अर्ज करताना सर्वात आधी केंद्राने निर्मित केलेली जी ऑनलाईन पोर्टल आहे त्यांचं nlm.udyamimitra.in या पोर्टलवरती अर्जदार अर्ज करतो.
हं, हं.
अर्ज करताना साधारण सुरुवातीला मोबाईल नंबर टाकला की तुम्हाला OTP येतो, तुम्ही रजिस्टर्ड होता आणि अर्ज भरायची प्रोसिजर सुरू होते.
बरोबर. हं,
बाकीच्या पोर्टल्सवरती जेव्हा अर्ज करतो सुरुवातीला तसाच एक रजिस्ट्रेशनचा फॉर्म ओपन होतो ज्यामध्ये तुम्हाला तुमची प्रायमरी इन्फॉर्मेशन द्यायची आहे.
हं,
सेकंड पेजवरती तुम्हाला प्रोजेक्ट डिटेल्स द्यायचे, ज्यामध्ये तुम्हाला भविष्यात तुमची प्रोजेक्ट साईट जिथे आहे तिथला पत्ता मेन्शन करावा लागतो, लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड मेन्शन करायला लागतात आणि प्रकल्पाचं in general means of finance द्यावे लागतात.
हं,
ते तुम्ही DPRनुसार देता, म्हणजे तुमचा ॲप्लिकंट शेअर किती असणार आहे, तुमचं बँक लोन किती असणार आहे आणि एक्सपेक्टेड सबसिडी किती असणार आहे, त्यानुसार तुमची प्रोजेक्ट कॉस्ट ही कॅल्क्युलेट होते ऑनलाईन फॉर्ममध्ये.
हं, हं,
तसंच तुमच्या DPRमध्ये ते रिफ्लेक्ट झालेलं असलं पाहिजे.
हं,
थर्ड पेजवरती मात्र तुम्हाला बँकेचे डिटेल्स द्यावे लागतात. भविष्यात तुम्हाला लोन देणारी बँक कुठली आहे ह्याचे डिटेल्स तुम्हाला आधीच भरावे लागतात. त्यामुळे अर्ज करण्यापूर्वी आपण ज्या बँकेचं लोन घेणार आहोत त्या बँकेशी जर का अर्जदाराने आधी कॉन्टॅक्ट केला की बँकसुद्धा कर्ज देताना काही गोष्टी विचारात घेऊन कर्ज देत असणार आहे.
हं. बरोबर.
सो 8 लाखाचं लोन हवं आहे तर ह्या व्यक्तीचा सिव्हिल स्कोर किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी बँकेत बघितल्या जातात.
हं. बरोबर.
सर्वात आधी जर अर्जदाराने बँकेत कॉन्टॅक्ट केला, बँक लोन द्यायला तयार आहे किंवा बँक आणि ॲनिमल हजबंडरी डिपार्टमेंट यामध्ये पॅरलली अर्ज केले तरीसुद्धा चालतील, कारण अर्जाला आम्ही मंजुरी देण्यापूर्वीसुद्धा आमची जिल्हास्तरीय समिती त्या प्रकल्प जागेला क्षेत्र व्हिजिट देते, ज्यामध्ये त्या जागेवरती पाण्याची सोय आहे का, तिथपर्यंत ट्रक वगैरे पोचतोय का, किंवा अतिक्रमण आहे का त्या जागेवर, ह्या बेसिक बेसिक गोष्टी बघितल्या जातात.
हं, हं. बरोबर.
स्पॉट व्हिजिट करून जोपर्यंत आमच्याकडे इथे कमिशनर ऑफिस ॲनिमल हजबंडरी डिपार्टमेंटला जोपर्यंत आम्हाला अहवाल येत नाही तोपर्यंत आम्ही अर्ज बँकेला पाठवण्याची कार्यवाही सुरू करत नाही.
हं, हं,
कारण जरी केंद्र शासन अनुदान देत असलं तरीसुद्धा राज्य अंमलबजावणी यंत्रणा म्हणून हे ऑफिस कार्यरत आहे असं आहे.
हं. बरोबर. कार्यरत आहे. हं,
त्याच्यामुळे बँकेशी जर अर्जदारांनी आधी कॉन्टॅक्ट केला तर बँकेचं ते लोन द्यायला मंजुरीचं पत्र आम्हाला मिळतं आणि प्रशिक्षण आणि ट्रेनिंग हे मॅन्डेटरी गोष्ट आहेत. अर्जदाराने एकदा अर्ज केला की जिल्हास्तरीय समितीने व्हिजिट केली की हे ऑफिस क्रॉस व्हेरीफाय करतं पुन्हा परत डॉक्युमेंट्स, आणि मग आमची राज्य अंमलबजावणी यंत्रणेची महिन्यातनं एकदा सभा होते, त्या सभेची मंजुरी प्राप्त झाली की त्याचं इतिवृत्त आल्यानंतर ते अर्ज तत्वतः मान्यता किंवा आपण म्हणू in principle approval letter online upload होतं आणि अर्ज बाय डिफॉल्ट अर्जदाराने ज्या बँकेचे डिटेल्स ऑनलाईन फॉर्ममध्ये भरलेत की ह्या बँकेकडनं मी लोन घेणार आहे, बाय डिफॉल्ट तो अर्ज ऑनलाईन सिस्टीमद्वारे त्या बँकेला फॉरवर्ड होतो.
हं, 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 हं. बरं.
मग बँक अर्जदाराने नमूद केलेल्या लोन अमाऊंटला जे सँक्शन लेटर रिक्वायर्ड आहे ते बँकेच्या प्रोसेसमधनं बनतं आणि मग बँकेला ते पत्र, जसं आम्ही आमचं अप्रुव्हल लेटर अपलोड करतो तसंच बँकेला फक्त बँकेला कंपल्शन हे आहे की त्यांचं इन प्रिन्सिपल आम्हाला चालत नाही, बँकेचं प्रॉपर लोन सँक्शन लेटर लागतं.
हं, हं. हं, हं.
ते बँक ऑनलाईन पोर्टलवरती अपलोड करतं.
हं, हं. बरं.
बँकेने ऑनलाईन पोर्टलवरती अपलोड केल्यानंतर loan sanction letter by default तो अर्ज जातो SLECला, स्टेट लेवल एक्झिक्युटिव्ह कमिटी जी मंत्रालयात आहे.
हं, हं. हं. हं, हं.
मंत्रालयातली सुद्धा महिन्यातनं एकदा जी सभा होते त्या सभेमध्ये ह्या अर्जांना मंजुरी दिली जाते की पशुसंवर्धन विभाग कमिशनर ऑफिसने यांना मंजुरी दिली आहे, बँकेचं या व्यक्तीला कर्ज मंजूर झालंय, आता राज्य शासन म्हणून ते मंजुरी देतात.
हं.
आणि त्या मीटिंगचं प्रोसिडिंग आलं की ते सुद्धा ऑनलाईन अपलोड होतं आणि बाय डिफॉल्ट तो अर्ज जातो केंद्र शासनाकडे.
हं, हं.
सेम वेमध्ये महिन्यातनं एकदा केंद्राची मीटिंग होते आणि मग केंद्र शासन ह्या अर्जदाराला ऑनलाईन मंजुरी देतं, ज्यामध्ये केंद्र शासन इंडिव्हिज्युअल ॲप्लिकंटच्या समोर त्याच्या नावाने की हा हा अर्जदार आहे, याचा हा हा ॲप्लिकेशन नंबर आहे आणि ह्या व्यक्तीला समजा जरी त्याने 50 लाखाची सबसिडी अर्जदाराला एक्सपेक्टेड आहे, पण ती किती मंजूर करायची, कारण कुठल्या कुठल्या बाबींवरती केंद्र शासन मंजुरी देणार ह्या बाबीसुद्धा केंद्र शासनाने ठरवलेल्या आहेत.
हं. हं. हं, हं.
थोडक्यात शेळी मेंढी पालनासाठी 11 बाबी आहेत की ज्यामध्ये केंद्र शासन चांगल्या जातीच्या शेळ्या घेण्यासाठी तुम्हाला अनुदान देय आहे, शेळ्यांसाठी शेड बांधण्यासाठी तुम्हाला अनुदान देय आहे, शेळ्यांसाठी चाप कटर तुम्ही घेऊ शकता, सायलेज मेकिंग मशीन तुम्ही घेऊ शकता, त्यानंतर इन्शुरन्स आहे.
हं, हं. हं, हं.
या गोष्टी ज्या केंद्र शासनाने नमूद केलेल्या आहेत त्याच गोष्टींवरती रिकरिंग एक्सपेन्सेसवरती तुम्ही अनुदान देय नाही.
बरं.
त्यामुळे तुम्ही मागितलेल्या अनुदानावर केंद्र शासन किती अनुदान मंजुरी देतं ते त्यांच्या अप्रुव्हल लेटरमध्ये येतं आणि मग केंद्र शासनाने अनुदान मंजूर केल्यानंतर तो अर्ज जातो तुमच्या लेंडिंग बँकला, तो बाय डिफॉल्ट फॉरवर्ड होतो.
हं. हं, हं. बरोबर.
या केसमध्ये बँकेने अपेक्षित आहे की बँकेने ज्या अमाऊंटचं लोन, थोडक्यात 10 लाखाचं लोन जर बँकेने मंजूर केलंय तर बँकेने त्याच्या 25% रक्कम अर्जदाराला डिस्बर्स करणं अपेक्षित आहे.
हं.
अर्जदाराला ती 25% रक्कम गेली की अर्जदाराने स्वतःचा ॲप्लिकंट शेअर आणि बँकेची आलेली 25% रक्कम हे दोन्हीचं युटिलायझेशन करून प्रोजेक्ट उभा करायचा आहे.
हं.
तो प्रोजेक्ट उभा केल्यानंतर जिल्हास्तरीय समितीला अर्जदाराने कॉन्टॅक्ट करायचा.
बरोबर.
जिल्हास्तरीय समिती पुन्हा जाते फील्डवरती, अर्जदाराने मेन्शन केलेले लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड क्रॉस चेक होतात, त्याच जागेवर प्रोजेक्ट उभारला जातोय का हे बघितलं जातं, त्या जागेचे जिओटॅग फोटो घेतले जातात आणि जिल्हास्तरीय समितीकडनं आम्हाला अहवाल येतो की या अर्जदाराला अनुदानाचा पहिला हप्ता देण्यास हरकत नाही.
हं. हं. हं.
मग अर्जदाराचं रेकमेंडेशन जातं केंद्र शासनाकडे की अर्जदारास अनुदानाचा पहिला हप्ता तो जातो, जेवढी अनुदान रक्कम मंजूर झाली आहे त्याच्या 50% पहिला हप्ता अर्जदाराच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात यावा आणि मग केंद्र शासन अनुदानाचा तो पहिला हप्ता थ्रू सिडबी अर्जदाराच्या लेंडर बँकेत जातो.
हं.
अनुदानाची रक्कम आणि मग ती लेंडिंग बँक अर्जदाराच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करते.
बरोबर.
पहिल्यांदा ही प्रोसिजर फर्स्ट हप्त्यासाठी आहे. त्यानंतर सेकंड इन्स्टॉलमेंटसाठी मात्र अर्जदाराचं रेकमेंडेशन जिल्ह्याकडनं येण्यापूर्वी अर्जदाराने प्रोजेक्ट कंप्लीट करणं अपेक्षित आहे. म्हणजे त्याने सर्व शेळ्या, 500 युनिट साईज आहे तुमची, पूर्ण शेळ्या आल्या पाहिजेत. जे इन्स्ट्रुमेंट तुम्ही DPRमध्ये मेन्शन केले ते सर्व इन्स्ट्रुमेंट्स आले पाहिजेत. त्या जागेचे जिओटॅग फोटो पुन्हा एकदा येतात. इन्शुरन्स उतरवला असेल तर त्याचे डॉक्युमेंट्स येतात. त्यांनी खरेदी केलेल्या प्रत्येक बिलाचे डिटेल्स येतात, जे आम्ही जिल्हास्तरीय समितीकडनं मागून घेतो. आणि त्यानंतर मात्र पुन्हा एकदा आमचे रिजनल जॉईंट कमिशनर, प्रादेशिक पशुसंवर्धन सह आयुक्त व्हिजिट करतात आणि मग अर्जदाराचं सेकंड इन्स्टॉलमेंटसाठी शिफारस करण्यासंदर्भात जो अहवाल आहे तो ऑनलाईन पोर्टलवरती प्रायमरी नोडल ऑफिसर यांच्या सहीने ऑनलाईन पोर्टलवरती अपलोड केला जातो. असा
पण ह्यातला एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जर बँकेने लोन जर दिलंच नाही तर मग काय होतं?
दिलं.
कारण की बऱ्याचदा असं होतं की 10 लाख 20 लाखाचं लोन देण्यास आणि ग्रामीण भागात जरा बँका थोडंसं त्रास देतात, तर मग अशा वेळेला काय करायचं?
आता यामध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या बँकांचं खूप सहकार्य आहे. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, की ज्या बँका ग्रामीण विभागाशी निगडीत आहेत, ज्या बँका येणाऱ्या शेतकऱ्यांना किंवा पशुपालकांना चांगल्या प्रकारे गाईड करतायत आणि त्यांचं ऑनलाईन पोर्टलवरती समजा काय म्हणतो आपण लेंडिंग बँक्समध्ये नाव जरी नसेल तरीसुद्धा आपण सिडबीला रिक्वेस्ट करून बँकाच पुढे येऊन थ्रू सिडबी त्यांचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून घेत आहेत आणि अर्जदार अर्ज करू शकतायत. समजा कर्जाला मंजुरी बँक देत नसेल तर अर्जदाराला एक दुसरा ऑप्शन आहे की यामध्ये अर्जदार सेल्फ फायनान्स मोड प्रपोजलसाठी सुद्धा जाऊ शकतो. पण त्यामध्ये कसं आहे, समजा 20 लाखाचा प्रोजेक्ट आहे, अर्जदार म्हणेल की 10 लाख माझे आणि 10 लाख सबसिडी द्या. मग त्या 10 लाख मात्र आपण त्यांच्या अकाउंटमध्ये बॅलन्स असल्याचं आपण स्टेटमेंट घेतो. 10 लाखाची बँक गॅरंटी अर्जदाराला आपल्याला द्यावी लागते, जी 3 वर्ष पशुसंवर्धन विभागाच्या कस्टडीत राहते. या केसमध्ये काय होतं, अर्जदाराला त्या व्यतिरिक्त स्वतःचे 10 लाख पाहिजेत,
ओके. म्हणजे पूर्णपणे जेवढाच प्रोजेक्ट करायचा 20 लाखाचा, ते 20 लाख असायला पाहिजे, त्यात ते 10 लाख तुम्ही हे करून घ्या.
त्याच्यावरचे असायला पाहिजे. हा, कारण ते 10 लाख आपल्याकडे बँक गॅरंटी आपल्याकडे 3 वर्षासाठी राहते या केसमध्ये.
बरोबर.
किंवा मग अर्जदार अशामध्ये जाऊ शकतो की 5 लाख माझे, 5 लाखाचं बँक लोन करतो मी आणि 10 लाख सबसिडी. अशा प्रकारच्या बायफर्गेशनमध्ये सुद्धा अर्जदार जात आहेत,
म्हणजे जर पैसे अवेलेबल असतील तर त्या हिशोबाने आपण करू.
करू शकतायत.
बरं, आता ही झाली पूर्ण प्रोसेस, म्हणजे अर्ज केल्यापासून ते अगदी सबसिडी मिळेपर्यंत. पण आता ह्या ज्या 3-4 योजना आहेत त्याचं काय वेगवेगळं काय गोष्टी आहेत का, त्याबद्दल थोडं सांगा. शेळी आहे, परत कुक्कुटपालन आहे, बाकीचे.
वेगवेगळ्या गोष्टीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं की इंडिजिनस ब्रीड महत्त्वाचं. अर्जदाराने अर्ज करताना इंडिजिनस ब्रीडसाठी अर्ज करणं. पोल्ट्रीविषयी मी तुम्हाला सांगितलं की 3 टप्प्यांमध्ये प्रोजेक्ट आहे की पक्ष्यांनी दिलेली अंडी उबवणं, त्यांचं मदर युनिटमध्ये संगोपन करणं हेच अपेक्षित आहे. वराहपालनामध्ये सुद्धा योर्कशायर ब्रीडसाठी लोक जात आहेत. सध्या राज्यामध्ये 3 ते 4 प्रपोजल्स अमरावती जिल्ह्यामधले वराहपालनाचे अगदी फुलफ्लेश रन आहेत. इंडिजिनस ब्रीडसाठी जाणं, पुढचे फॉरवर्ड लिंकेजेस अर्जदारांनी आधीच बघून ठेवणं की उद्या तुम्हाला आज माल विकण्याच्या परिस्थितीत आहे, तुम्हाला विकायचं आहे, तर त्याचे फॉरवर्ड लिंकेजेस अर्जदाराने बघून ठेवणं आधीपासूनच, कारण फॉरवर्ड बॅकवर्ड लिंकेजेस खूप मॅटर करतात प्रॉफिट आणि लॉससाठी.
बरोबर. मग त्याच्या संदर्भात काय अर्ज करताना म्हणजे काही डॉक्युमेंट द्यावं लागतात वगैरे नाही ना?
एवढ्या गोष्टी बघा. नाही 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 नाही, गरज नाहीये, गरज नाहीये.
गरज? आता मला एक सगळ्यात महत्वाची गोष्ट हे सांगा, आता ह्या ज्या चार योजना आहेत, तुम्ही नंतर त्या तीन योजना नव्याने ऍड होत आहेत, तर ह्या चार योजनांसाठी अर्ज करायचा असेल तर ते अर्ज आपण कधी करू शकतो, ते कधी सुरुवात होतात, काय असेल?
नाही, कंटिन्यू प्रोसेस सुरू आहे. 2022 पासून ही प्रोसिजर कंटिन्यू सुरू आहे. अर्ज अजून त्याची लास्ट डेट काही नाही. अर्जदार कुठल्याही दिवशी कुठल्याही वेळेला अर्ज करू शकतो. फक्त आता केंद्र शासनाचं एक पत्र आम्हाला आलं की नवीन अर्जदार आता अर्ज करू शकत नाही. हे फॉर टाइम बिंग असेल, पुढे परत अर्ज सुरू होतील, राहतील.
बरोबर. म्हणजे यामध्ये पण तुम्ही सांगितल्याप्रमाणे जास्तीत जास्त 50 लाखापर्यंतची सबसिडी मिळू शकते.
सबसिडी आहे.
बरं, आता आतापर्यंत आपण महाराष्ट्रात ह्या चार योजनातले किती तुम्ही अनुदान मंजूर केलेत, असे किती शेतकरी आहेत आणि किती अर्ज आलेत साधारणतः, काय आकडा?
साधारण अर्जदारांची संख्या ही 10,000च्या पटीत आहे. परंतु आपण जे म्हणू की कंप्लीट अर्ज, कंप्लीट डॉक्युमेंट्स असलेले अर्ज,
हा, त्यांना पहिला हप्ता गेलाय किंवा मंजुरी मिळाली असं.
हा कंप्लीट 10,000पैकी तुम्हाला सांगते 2,000च्या घरात अर्ज असे आहेत की जे आम्ही बँकेकडे पाठवले, जे कंप्लीट प्रपोजल्स होते. त्याच्या अगेन्स्ट मंजुरी आली 577 जणांना बँकांची. या 577 पैकी मंत्रालयातनं जे केंद्राला फॉरवर्ड झाले त्यांची संख्या साधारण तेवढीच आहे, पण टिल डेट 366 प्रकल्पांना केंद्राने मंजुरी दिली आहे. त्यापैकी 155 जणांच्या अकाउंटमध्ये ॲक्च्युअल फर्स्ट इन्स्टॉलमेंटचे पैसे आले आणि 26 जणांना टिल डेट सेकंड इन्स्टॉलमेंटसुद्धा आलेली आहे. असं आहे. राज्याची परिस्थिती सध्या अशी आहे.
तर मला फक्त आता हे जे चार योजना आहेत ना, त्या किती जनावरांसाठी आहेत आणि किती अनुदान मिळणार हे पुन्हा एकदा रिपीट करा, जेणेकरून शेतकऱ्यांना अर्ज करण्यासाठीचे बाकीचे.
ठीक. शेळीसाठीचा अर्ज करताना 100 अधिक 5 युनिट साईज, ज्यामध्ये तुम्हाला 10 लाख सबसिडी मिळते. 200 अधिक 10 ज्याच्यामध्ये तुम्हाला 20 लाख, 300 अधिक 15 ज्यामध्ये 30 लाख, 400 अधिक 20 ज्यामध्ये तुम्हाला 40 लाख आणि 500 अधिक 25 युनिट साईज म्हणजे 500 फिमेल 25 नर या ह्याच्यामध्ये, त्यामध्ये तुम्हाला 50 लाख सबसिडी मिळते.
बरोबर.
आणि पोल्ट्री युनिट साईज म्हणाल तर 1000 फिमेल प्लस 100 नर याच्यासाठी तुम्हाला 25 लाखापर्यंत सबसिडी मिळते. मॅक्झिमम लिमिट 25 लाख आहे. जर का तुमचा DPR पोल्ट्रीच्या केसमध्ये 40 लाखाचा झाला तर तुम्ही 20 लाख सबसिडीसाठी इलिजिबल आहात.
बरोबर.
50 लाख किंवा त्याच्यावरती प्रोजेक्ट गेला तर तुम्हाला 25 लाख सबसिडी मिळते. आणि वराह पालनामध्ये 15 अधिक 5 आणि 100 अधिक 10 अशी, सॉरी 50 अधिक 5 आणि 100 अधिक 10 अशी युनिट साईज आहे. त्यामध्ये तुम्हाला 15 लाख ते 30 लाखापर्यंतची सबसिडी मंजूर आहे.
बरोबर.
युनिट साईजेस या तीन याच्यासाठीच आहेत.
आणि मुरघाससाठी
मुर्गासाठी 50 लाख सबसिडी ठरलेलीच आहे.
ठरलेलीच आहे.
ठरलेली आहे म्हणजे 50 लाखापर्यंतचं लिमिट आहे, depend on your project cost.
Okay. आणि आता ज्या नवीन 3 योजना आहेत, तुम्ही उंट घोड्याचे सांगितलं, त्याबद्दल काय?
घोडे पालनासाठी अर्ज करताना मला 10 अधिक 2 युनिट साईज आहे, ज्यामध्ये 50 लाख सबसिडी आहे, 10 फिमेल 2 नर. आणि गाढव आणि उंटासाठी अर्ज करताना युनिट साईज 50 अधिक 10ची आहे की ज्यामध्ये तुम्हाला 50 लाखापर्यंत सबसिडी आहे.
अगदी शेवटचा प्रश्न आहे की या योजनाला काही अजून लिमिट आहे का, की 2026 पर्यंत 27 पर्यंतच या योजना असतील? जसं बाकीच्या योजनांना काही लिमिट असते 5 वर्षाची, तशी या योजनांना आहे?
नाही नाही, किंवा महाराष्ट्र राज्याकडनं पण असं त्यांनी काही म्हटलेलं नाहीये की हजारच जणांचे अर्ज आम्ही मंजूर करू, काहीच नाही. There is no limit. जेवढे मॅक्झिमम परिपूर्ण अर्ज येतील तेवढे राज्य शासनाकडनं केंद्र शासनाला फॉरवर्ड होतील सबसिडी रिलीजसाठी, मंजुरीसाठी.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला आतापर्यंतच्या अर्जातनं आढळलेल्या गोष्टी ज्यामुळं अर्ज रिजेक्ट केलेत तुम्ही, तर त्या कुठल्या गोष्टी आहेत, की कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे? एक 2-3 मुद्दे तुम्ही काही सांगू शकाल?
हो हो, साधारण अर्जामध्ये सगळ्यात आधी तर लँड डॉक्युमेंट्सचा महत्त्वाचा इश्यू आहे. साधारण आता 500 अधिक 25 युनिट साईज जर आपण म्हणलं तर त्यामध्ये लागणाऱ्या जमिनीची रिक्वायरमेंट 5.5 एकरपर्यंतची आहे. मग ही 5.5 एकर जमीन एका व्यक्तीच्या नावावर असतेच असं नाही, बरोबर. मग या केसमध्ये केंद्र शासनाच्या गाईडलाईन्स आम्हाला अशा आहेत की समजा अर्जदार व्यक्ती आहे, त्याची पत्नी किंवा आई वडील यांची जमीन असेल तर तो एक ब्लड डिक्लरेशन त्यांनी एक फॉर्मॅट इश्यू केलेला आहे की ते ब्लड डिक्लरेशन आम्ही, ब्लड रिलेशन डिक्लरेशन आम्ही ऑनलाईन अपलोड करतो की ज्यामध्ये त्यांचं रिलेशन लिहिलेलं असतं की आई मुलगा आहे, हां, की आणि त्यांचं स्वयंघोषणापत्र त्यावरती आमचे जिल्हास्तरीय जे उपायुक्त आहेत, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांची साईन येते की जे आम्ही डिक्लरेशन त्यांच्या अर्जदाराला काय करावं लागतं, लँड डॉक्युमेंटसोबत ते डिक्लरेशन आणि त्याच्यामध्ये मग नोटराईज लीज चालते.
स्वयंघोषणापत्र जसं असतं त्याप्रमाणे. बरोबर.
पत्नी आणि आई वडील या व्यतिरिक्त इतर कुठल्याही रिलेशनसाठी त्यांना रजिस्टर्ड लीज ॲग्रीमेंट देणं मॅन्डेटरी आहे, ज्याचा खर्च जास्त आहे. त्यामुळे जमिनीचे कागदपत्रांमध्ये शक्यतो अर्जदाराला इश्यू येत आहेत की जमिनीचे कागदपत्र अपलोड करताना की त्यामध्ये त्यांना, पण आता बऱ्यापैकी जागरूकता आहे.
इश्यू येतो.
आमचे पशुधन विकास अधिकारी विस्तार असो किंवा दवाखान्याचे डॉक्टर्स असो, ज्यांच्याकडनं त्यांना ह्या गोष्टी कळल्यामुळे लोक अर्ज करताना मग 525 युनिट साईजसाठी नाही जाऊ शकत आहे, मी 200साठी अर्ज करतो, माझ्याकडे आहे 2.5 एकर जमीन आहे किंवा मग पत्नीची जमीन आहे तर मी 300 युनिट साईजसाठी जातो, कारण स्वतःची जमीन असल्यानंतर तिथे प्रोजेक्ट उभारणं जास्त योग्य आहे इन्स्टेड ऑफ रजिस्टर्ड लीज, कारण रजिस्टर्ड लीज ॲग्रीमेंटचा खर्च जास्त येतो.
बरोबर.
तेवढाच एक इश्यू सोडला तर, आणि बँकेच्या मंजुऱ्या, हा एक दुसरा मुद्दा आहे.
बँकेकडनं मंजुरी मिळायला बरेचशा अडचणी.
मंजुरी मिळायला अडचणी आहेत लोकांना.
तर अशा पद्धतीनं 50 लाखापर्यंतची सबसिडी जी आहे ती शेळी पालनासाठी आणि मुरघासासाठी आपण घेऊ शकतो आणि बाकीचे जे कुक्कुटपालनासाठी किंवा वराह पालनासाठी जे आहे ते साधारणतः 30 लाखापर्यंतचं आपल्याला अनुदान सबसिडी NLM म्हणजे राष्ट्रीय पशुधन योजनेमार्फत मिळू शकतं. मॅडम, मला एक सांगा की ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या अगदी मराठीमध्ये याचं गाईडलाईन्स अवेलेबल आहेत आपल्या वेबसाईट आणि ते कुठं आहेत, काय काय?
अर्जदार अर्ज करताना nlm.udyamimitra.in या पोर्टलवरती अर्ज करतो. त्या पोर्टलवरतीच बँकेच्या इन्स्ट्रक्शन्स असो किंवा केंद्र शासनाने वेळोवेळी अपग्रेड केलेले फॉर्मॅट्स असो, ते सगळे अवेलेबल आहेत. या व्यतिरिक्त आता ते इंग्लिशमध्ये असतील. या व्यतिरिक्त महाराष्ट्र राज्य शासनाची जी आमची वेबसाईट आहे dhd.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती केंद्र पुरस्कृत योजना या कॉलमखाली NLM साठी तुम्हाला महाराष्ट्र शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेले GR available आहेत. शिवाय एक मॅप सध्या एक 8-15 दिवसापूर्वी अपलोड केलेला आहे, ज्यामध्ये NLM अंतर्गत जे फार्म्स ऑल ओव्हर महाराष्ट्र राज्यात सुरू आहेत त्यांचे लोकेशन्स ट्रॅक केलेले आहेत, की ज्यामध्ये तुम्हाला अर्जदाराचं नाव, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर, त्याचा जिल्हा, कुठल्या शेळीची जात तिथे पाळली जाते याविषयी तुम्हाला माहिती मिळू शकते आमच्या वेबसाईटवरती. आणि निर्गमित केलेले सर्व GR आहेत, फॉर्मॅट्सही आहेत जे मराठीमध्ये अवेलेबल होणार आहेत आणि केंद्र शासनाच्या इंग्लिश गाईडलाईन्स सुद्धा अवेलेबल आहेत वेबसाईटवरती. येस,
तर अशा पद्धतीनं ही जी योजना आहे ती येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी फायद्याची ठरणार आहे. आत्ता सध्या जरी अर्ज बंद असले तरी येणाऱ्या काही दिवसामध्ये पुन्हा हे अर्ज सुरू होतील आणि त्यामध्ये उंट असतील, घोडे असतील, गाढव असतील, या हे पशु पाळणाऱ्यांना साठी सुद्धा आता योजना म्हणजे अनुदान लागू होत आहे.
सुरू होती.
आणि खऱ्या अर्थानं शेळी असेल, कुक्कुटपालन असेल किंवा वराहपालन असेल, यासोबतच मुरघास असेल, या खरं तर या शेतकऱ्यांसाठी ही योजना खऱ्या अर्थानं फायद्याची ठरते. Datta Lawande, Lokmat Agro, Pune.